नमस्कार, Garudzep News मध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा शहरात दिनांक 4/3/2025 रोजी दुपारी 4 वाजता शिवसेना युवा सेनातर्फे संतोष देशमुख सरपंच यांचे निर्दयतेने हत्या करण्यात आल्याचे फोटो बातमीद्वारे प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रातील जनतेचा ठिकठिकाणी आक्रोश व संताप व्यक्त होत आहे. संबंधित गुन्हेगारांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आंदोलने करण्यात येत आहेत. अमानुषपणे सरपंच संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला असे समोर आल्यानंतर शिवसेना युवासेना पाचोरातर्फे valmik karad यांच्या प्राथमिक पुतळ्याचे दहन करण्यात आले व सह आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी येणाऱ्या पुढील काळात सुद्धा आम्ही आंदोलने करू असा इशारा शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर बारवकर, शहर प्रमुख बोला पाटील, सुमित सावंत, युवा सेना तालुका प्रमुख अनिल पाटील, शहर प्रमुख सुरज शिंदे, गणेश चौधरी यांच्यासह शिवसेना युवासेना शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे उभा धरून पेटवा ना, अरे उभा धरून पेटवा ना.
अरे वाल्मिक कराडच्या बैलाला, वाल्मिक कराडच्या करायचं काय?
अरे मागे सारखा, मागे सारखा.
देशमुख कुटुंबाला न्याय, देशमुख कुटुंबाला न्याय. वाल्मिक कराडचं करायचं काय?
उभा झाला तेव्हा.
सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे, सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
आता आलं बरोबर. एक लिटर अर्धा लिटर पेट्रोलला येतात तर काय फरक पडेल?
भवानी जय भवानी.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
थांबा थांबा, स्टार्ट.
आज पाचोरा युवा सेना व शिवसेनेतर्फे valmik karad या नराधमाचा पुतळ्याचं दहन आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे. आज मंत्री धनंजय मुंडे यांचाही राजीनामा झाला आहे. राजीनाम्याला नक्कीच उशीर झाला, पण काही का होईना सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतली आणि राजीनामा घेतला. उशिरा का होईना ही 100% शासनाला जाग आलेली होती आणि valmik karad व त्याचे सर्व नराधम सहकारी यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी. या शिक्षेसाठी अक्षरशः पत्रकार बांधवांनी सुद्धा अक्षरशः हे व्यथा मांडताना रडू कोसळलं होतं अनेक पत्रकारांना.
फास्ट ट्रॅक कोर्टात चाललंय.
अशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी कायम हा विषय जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला, जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला व आता आम्ही आज पुतळा दहन केलंय, पण त्याला फाशी न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन युवा सेना व शिवसेनेतर्फे पुन्हा छेडण्यात येईल अशी आम्ही ग्वाही देतो.
मस्साजोग येथील देशमुख हत्या हा क्रूरतेचा कहस आहे. या प्रकरणी अटकेत असलेले valmik karad यांचा पुतळा आज युवा सेनेतर्फे दहन करण्यात आला आहे. तसेच मस्साजोग प्रकरणी जे कोणी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. क्रूरतेचा एकदम कहस गाठला गेला आणि या क्रूरतेमधून या valmik karad सारख्या निर्दयी व त्यांचे सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आणि valmik karad व त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही valmik karad यांचा पुतळा आज इथं दहन करण्यात केला आहे. valmik karad सारख्या या हा भयंकर राक्षसाला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता, जे आम्ही निवेदन देतोय, हे आम्ही फक्त आणि फक्त valmik karad व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी, या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे. आम्ही कुठल्या पक्षाच्या कुठल्या दोषाच्या विरोधात नाही, आम्ही या valmik karad सारख्या विकृत बुद्धीच्या निषेधार्थच आज हा पुतळा दहन करतोय.
राजीनामा घेण्यात उशीर झाला, याच्याबद्दल तुमचं मत काय?
ते राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशिरा का होईना त्याची दखल झाली.
मुंडे
जोपर्यंत आरोप प्रत्यारोप दाखल जे काही न्याय प्रविष्टची गोष्ट होती,
असाही आरोप केला जातो की सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला.
अजिबात नाही, सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घातलंच नाहीये. जोपर्यंत कागद बोलत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांनी कारवाईसाठी उशीर केला, पण कागद आला त्याबद्दल
आमदारकीवरून पाय उतार व्हायला पाहिजे का?
आमदारकीवरून नक्कीच पाय उतार झाला पाहिजे, पण त्या त्या पद्धतीची जी काही आहे प्रक्रिया, ती प्रक्रिया वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे त्या प्रकरणाची दखल घेतील व नक्कीच पाहिजे तशी कारवाई ही त्या लोकांवर करतील. परंतु आजचं जे काही आपला जो निषेध होता ते आरोपी वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या निषेधार्थच होता. त्याबद्दल आम्ही आज इथं वाल्मिक कराडांचा पुतळा दहन करून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन सादर करतोय.
तुम्ही अजून.